नमस्कार मंडळी, भव्य आदत महाराष्ट्र केसरी स्नेहसंवर्धक केसरी भव्य bailgada शर्यत मौजे सिद्धेश्वर किरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो उद्या 3 ऑक्टोबर रोजी भव्य असं एक आदत एक बैल मैदान मित्रांनो पार पडणार आहे. हे मैदान मित्रांनो 26 सप्टेंबर रोजी होणार होतं, परंतु पावसाच्या अडचणींमुळे हे मैदान कॅन्सल करण्यात आलं होतं आणि उद्या 3 ऑक्टोबर रोजी तेच मैदान मित्रांनो उद्या होणार आहे. या मैदानामध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, राजधानी एक्सप्रेस बलमा हा उद्याच्या सिद्धेश्वर किरोली येथे होणाऱ्या आदत महाराष्ट्र चॅम्पियन मैदानामध्ये 100% मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. बलमा या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर बलमा कोणत्या गटामध्ये पळणार? तर मंडळी, गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4, गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 4 आणि गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 3 अशा 3 चिठ्ठ्या बलमाच्या नावानं मित्रांनो निघालेल्या आहेत. पहिल्या 2 चिठ्ठ्या ह्या प्रशांत ड्रायव्हर यांच्या नावानं मित्रांनो निघालेल्या आहेत. या तीनपैकी एका गटामध्ये आपल्याला बलमा 100% पळताना दिसणार. जास्त करून मित्रांनो गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4 होतेच आपल्याला बलमा 100% पळताना दिसेल. हिंद केसरी लक्ष्मणराव देखील मित्रांनो या आदत महाराष्ट्र चॅम्पियन सिद्धेश्वर किरोली मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. या लक्ष्मणराव कोणत्या गटामध्ये पळणार आहे? मित्रांनो गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 8 व गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 8 अशा 2 चिठ्ठ्या लक्ष्मणरावच्या नावानं मित्रांनो निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला लक्ष्मणराव देखील मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मंडळी, रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी bakasur देखील मित्रांनो सिद्धेश्वर किरोली येथे होणाऱ्या आदत महाराष्ट्र चॅम्पियन या मैदानामध्ये मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. आता bakasur या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर bakasurचा गट कोणता? तर मित्रांनो गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 2 वरती bakasurच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या गटामध्ये आपल्याला bakasur पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये bakasurच्या नावाने एकच चिठ्ठी निघाल्यामुळे bakasurचा जो कोणी पहिरेकरी असेल त्याच्या नावाने जरी दुसरी कोणती चिठ्ठी निघाली असेल तर त्या गटामध्ये देखील bakasur पळताना दिसू शकतो, याची दक्षता आपण घ्यावी. आणि मित्रांनो हा गट क्रमांक 25 हा मित्रांनो अतिशय टफ असा गट निघालेला आहे. कारण मित्रांनो या गटामध्ये गट क्रमांक 25 मध्ये तास क्रमांक 2ला bakasurची चिठ्ठी आहे, तास क्रमांक 3ला प्रशांत ड्रायव्हर यांची चिठ्ठी आहे आणि तास क्रमांक 4वर तास क्रमांक 8वरती लक्ष्मणरावची देखील मित्रांनो या गटामध्ये चिठ्ठी आहे. असा टॉपचा गट हा मित्रांनो गट क्रमांक 25 निघालेला आहे. आता पाहूया उद्या कोणत्या गटामध्ये कोणाकोणाची चुरस होते ते. अतिशय सुंदर अशी लढत आपल्याला मित्रांनो पाहायला मिळणार आहे.
मंडळी, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.